संसद रत्न महिला खासदार सुप्रियाताई सुळे आज यांच्या जन्मदिवसानिमित्त कोपरगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह या ठिकाणी या बालकांना वह्यांचं वाटप आणि गोड मिष्टान्न असे लाडूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं.
भाऊसाहेब पुढे
या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं वह्या देणं म्हणजे शिक्षणासाठी मदत करणं, शिक्षणाच्या ओघातून जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वसतिगृह आहे, त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं, या देशात नव्हे या जगात अतिशय गरिबीतून उच्च शिक्षित होणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या वसतिगृहामध्ये शिकणारे हे विद्यार्थी हे अनाथ आहेत, गरीब आहेत. मग सुप्रियाताईंचा वाढदिवस जसं शरद पवार साहेबांनी सांगितलं, व्यर्थ खर्च न करता, फ्लेक्स न लावता, फटाके आतिषबाजी न करता किंवा दुसरा खर्च न करता मुलांमध्ये जाऊन सामाजिक काम करून सुप्रियाताईंचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. त्यांचा आदेश मानून आज खऱ्या अर्थानं हा वाढदिवस खूप छान आणि या बालकांमध्ये सुंदर साजरा झाला. मनापासून मी माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे सुप्रियाताईंना मनापासून हार्दिक शिवमय उदंड आयुष्याच्या भगव्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या नेत्या.